कोल्हापूर कलापूर का आहे याची प्रचिती जर घ्यायची असेल तर मला वाटतंय हा फुल स्टॉप आहे त्या सगळ्याचा. म्हणजे I am speechless right now, मला शब्दच नाहीत सिरियसली बोलायला. दहा ते बारा वेळा माझ्या डोळ्यातनं अश्रू आलेत. हे सगळं सादरीकरण, ती भावना आणि शिवाजी महाराजांचा तो राज्याभिषेक तुमच्या डोळ्यासमोर उभा करण्याची ताकद या प्रत्येक कलाकारात आहे. अगदी तोलामोलाचे सगळे कलाकार आणि एकमेकासोबत ईर्ष्या लागल्यासारखे, एकमेकासोबत स्पर्धा लागल्यासारखे हे सादरीकरण करतात. आणि किरण माने अभिनेता, अभिनय काय असतो किरण मानेला बघावं, सलाम, प्रत्येकानं बघायला पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर अशा प्रकारचं पहिलंच नाटक हे आहे. हे नाटक करमणुकीचं नाही आहे, एक संदेश देणारं आहे आणि हा संदेश राष्ट्रप्रेमाचा, राष्ट्र ऐक्याचा आहे. आज जातीपातीमध्ये, धर्माधर्मामध्ये भेद निर्माण झालेले आहेत. काही निर्माण करून राजकारण चालत असतं. त्या सगळ्याबद्दल सामान्य माणूस जागृत व्हावा, त्याचं प्रबोधन व्हावं, हा या नाटकापाठीमागचा हेतू आहे असं मला वाटतं आणि तो चांगल्या प्रकारे साध्य झालेला आहे.
असेल, सण सणावळा पाठ न करता किंवा बोरिंग पद्धतीने इतिहास न शिकवता राष्ट्रीय ऐक्याची, विचाराची, आचार विचार, धर्मविचार कसे पसरवावेत आणि राष्ट्रीय ऐक्य कसं बांधून ठेवावं आणि राजांना कसं प्रोत्साहित येणाऱ्या पिढीला करावं, हे जर काय करत असतील तर हे हा शो आहे, मस्ट पहा.
सर नमस्कार. आजपर्यंत खूप सारे हॉलिवूडचे, बॉलिवूडचे, हॉली टॉलिवूडचे सगळे सिनेमे पाहिले, पण सर्वोत्कृष्ट कलाकृती जी आहे आजपर्यंत पाहिलेली माझी, तो ती ही किरण माने शो आहे, राज्याभिषेकाची स्टोरी आहे. आणि आजपर्यंत जो आम्हाला माहीत नव्हता इतिहास, म्हणजे इतिहासाच्या पलीकडचा इतिहास जो उलगडून सांगितला तो खूपच मनमोहक होता, म्हणजे चित्तथरारकही होता. आणि हे आजच्या काळात अशा पद्धतीचं एवढं सुंदर नाटक बनवणं म्हणजे खरंच ही काळाची गरज होती. त्यातून एक खूप चांगला संदेश दिलेला आहे की जातीपातीच्या पलीकडे जाऊन, सर्व धर्माच्या पलीकडे जाऊन शिवाजी महाराजांनी जे विचार स्वराज्यामध्ये पेरलेले होते ते ते स खरे विचार काय होते ते आज या नाटकातून, या कलाकृतीतून आज कळालेलं आहे. धन्यवाद साहेब, खरंच छान वाटलं.
स्टोरी शिवराज्याभिषेकाची हा प्रयोग मी बघितला आणि मी अक्षरशः भारावून गेलो. महाराष्ट्रातल्या आणि या देशातल्या एका वर्चस्ववादी प्रवृत्तीनं जो सांस्कृतिक दहशतवाद शेकडो वर्षे या महाराष्ट्रावर आणि या देशावर प्रस्थापित केला होता, त्याला सडेतोड उत्तर देणारा आणि हा सांस्कृतिक दहशतवादाचा पाया उखडणारा असा हा प्रयोग होता. किरण माने, इंद्रजित सावंत, सतीश तांदळे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या शिव फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राची विचारधारा पुढे नेण्यासाठी हा अत्यंत कलात्मक आणि तितक्याच वैचारिक उंचीचा हा प्रयोग महाराष्ट्राला आणि या देशाला एक नवी दिशा देईल.
असं मला वाटतं. धन्यवाद. जय शिवराय.
केली की आपण कुठल्याही वर्गाच्या विरोधात नाही, आपण भारतीय म्हणून, भारतीय संविधानाला मानणारे नागरिक म्हणून एकत्र राहण्याची आज गरज आहे. आणि राजकीय परिस्थिती एवढी बिकट असताना सुद्धा किरण माने आणि त्यांच्या संपूर्ण टीमने जे उत्कृष्ट मांडणी करण्याचा आणि एक चांगला संदेश देण्याचं, शिवाजी महाराजांचे खरे विचार पोहोचवण्याचं जे काम केलेलं आहे त्याबद्दल खरंच त्यांचं खूप खूप आभार आणि खूप खूप कौतुक करण्यासारखी आहे. फक्त कोल्हापूर नव्हे, फक्त महाराष्ट्र नव्हे, फक्त भारत नव्हे, तर संपूर्ण जगात जिथं जिथं भारतीय लोक राहतात तिथपर्यंत हा शो गेला पाहिजे.
करणारा, सत्य सांगणारा आणि समाजाला जागृत करणारा हा प्रयोग आहे.
ही सदिच्छा.
सर्वांनी सहकुटुंब हा प्रयोग बघावा. कुठल्याही जाती धर्माविरुद्ध नाही हे सुद्धा आवर्जून त्यांनी वेळोवेळी मांडले. आणि स स्वराज्यासाठी खपणारा प्रत्येक जातीचा, मग तो ब्राह्मण असेल, मराठा असेल, इतर अठरा पगड जातीतला कुठलाही माणूस हा स्वराज्यासाठी खपलेला माणूस हा क्षत्रिय होता. तो आपल्या शिवरा शिवविचाराने चालणार होता चालणारा होता आणि त्या विचारांची आज समाजाला गरज आहे हे अंडरलाईन करणारा हा प्रयोग आहे. प्रत्येकानं हा बघावा. रोमांच. आणि मी आज मालदीवहून आलो आहे, डायरेक्ट घरी हातपाय धुवून डायरेक्ट शोला आलेलो आहे.
हा शो बघा.
मालदीव देशात मी काम करतो. मी किरण माने सरांची पोस्ट बघितलेली. आजचा माझा प्लॅनच होता यायचा, असं नाही की शोसाठी आलो, पण आल्या आल्या तिकीट काढून डायरेक्ट घरी न थांबता इथं आलो आहे. आणि असं वाटतं की ही ट्रिप माझी सुफळ झालेली आहे आणि अत्यंत.
इंद्रजित सावंत सरांनी आणि किरण माने सरांनी हे धाडस जे दाखवलेलं आहे हे महाराष्ट्रातील सर्व लोकांनी डोक्यावरती घेतलं पाहिजे. सगळ्या घरातील प्रत्येक लोकांना बघावा आणि आपल्या कुटुंबाला शिवाजी महाराजांचा इतिहास समजावा, खरा इतिहास समजावा असा हा शो आहे. प्रत्येकाने हा के आवर्जून बघावा.
सुंदर सुंदर कार्यक्रम, खूपच सुंदर.
छान छान, काटा अंगावर काटा आला, रोमांच उभे राहिले, अगदी छान.
हे नाटक इतकं सुंदर आहे की ते प्रत्येकानं पाहिलं पाहिजे. हे नाटक पाहताना आठवण झाली ती घाशीराम कोतवाल या नाटकाची, कारण घाशीराम कोतवालमध्ये जो संच आहे तसाच या नाटकामध्ये सुद्धा वीस कलाकारांचा संच पूर्ण दोन अडीच तास हा रंगभूमीवर असतो. हे एक अत्यंत अवघड दिग्दर्शन आणि कलाकृतीचं रचना हा या दिग्दर्शकांनी आणि सगळ्यांनी पेललेला आहे. किरण माने यांना अत्यंत चांगला संदेश या राष्ट्राला द्यायचा आहे, तो म्हणजे राष्ट्रीय ऐक्याचा. जातीवादाच्या विरोधामध्ये यामध्ये एकही शब्द नाही, हे अत्यंत मौलिक आहे.
मला वाटतंय खूप छान आहे आणि सगळ्यांनी बघावा, क चुकवू नका प्लीज. खूप छान आहे शो.
त्या लेख या नाटकाचे लेखक सतीश तांदळे यांचे तुम्ही वडील आहात. वडील म्हणून तुमची आता इतकं छान नाटक तुमच्या मुलाने लिहिले लिहिलेलं आहे, काय वाटते तुमची मुलाबद्दलची प्रतिक्रिया सांगा.
हा, मला असं वाटतं आहे की मला स्वतःला शिकता आलं नाही किंवा लेखक होता आलं नाही, पण मला एक अभिमान वाटतो की मी त्या लेखकाचा बाप झालो याचा मला फार मोठा अभिमान वाटतो आहे. माझं तरी मत आहे गेल्या च कालच्या चोवीस तारखेपासून आज सव्वीस तारखेपर्यंत अगदी हाऊसफुल कार्यक्रम झालेला आहे आणि आठ दिवस जरी कार्यक्रम इथं झाला असता तरी हाऊसफुलच तिकीटं मागून मिळाली नसती, इतकं एवढा मोठा कार्यक्रम चांगला उत्कृष्ट जुन्या गेले चारशे वर्षाच्या याच्यात परत जिवंत केला, यासाठी त्या सर्व टीमला आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या नाही तर महाराष्ट्राच्या वतीनं धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात दडलेले ज्या संवेदना होत्या, जे लह लहरी होत्या, त्या लहरी मांडण्याचा अप्रतिम प्रयत्न या नाटकातून झालेला आहे. तसंच मी एक विशेष असं सुचवेन की शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही दोन असे महापुरुष होते की त्यांनाही त्यांच्या जीवनात असंख्य यातना सहन कराव्या लागल्या. त्या यातना प्रकर्षाने ज्याप्रमाणे आज किरण मानेनी म मांड नाटकाच्याद्वारे मांडल्या, तशाच बाबासाहेबांच्याही असंख्य यातना मनाचा वेध घेण्याचं नाट्यकृतीतून प्र प्रकर्षाने पुढे यावं असं मला वाटतं. आणि आज सादरकर्त्या सगळ्या नाट्यकर्मींचं विशेष अभिनंदन.
हा नाटक तुला कसं वाटलं बाळा?
मला नाटक सगळं छान वाटलं. सगळं आम्हाला आता हे हिस्ट्री शिकवायला, सगळं सगळं बेसिक आम्हाला शिकवले सगळं. आम्हा मला पण छान वाटलं हे ऐकून. म मला हे वाटलं पुढच्या वेळी मला मदत होणार आहे सगळं ऐकायला. म्हणजे आता ऐकलो आपण हे, आता हे इन्स्टाला आम्हाला पण असणार हे अभ्यासाला, म्हणून म्हणून मला अभ्यासाला मदत होणार.
Thank you. ए तू ये रे.
मला ल चांगलं वाटलं नाटक. म्हणजे आमच्या शाळेत पण ते शिवाजी महाराजांचं सगळे हिस्ट्री आहे, म्हणून मला ते इझी पडलं की लाईव्ह बघितलं म्हणून इझी पडलं मला अभ्यासाला.
बरं, म्हणजे तुला आता शिवाजी महाराज कळाले?
हां
कळाले. बरं, ठीक आहे. छान वाटलं नाटक तुला?
हां, छान वाटलं नाटक.
तुम्ही एक उत्तम कलाकार आहात. एवढ्या मोठ्या प्रकारची कलाकृती पाहताना तुम्हाला कसा अनुभव होता सर?
अ, नेहमीच ह्या मातीत जे उगवलं ते लोकांनी डोक्यावर घेतलं आहे. मी नेहमी म्हणायचो की किंवा ऐकायचो लोकांकडनं की उंबराच्या झाडाला फूल लागलं की ते लय भाग्याचं असतंय. माझ्या दृष्टीनं ते उंबराचं झाडाचं फूल म्हणजे ही कलाकृती आहे असं मला वाटतं आणि ही प्रत्येकानं बघावी आणि पुन्हा पुन्हा बघावी असं आहे. आणि अंगावर काटा येण्यासारखे प्रसंग आहेत आणि हे शिवधनुष्य पेरलेलं आहे. मी एवढंच म्हणेन की शिवसूर्याचे दर्शन घ्यावे, स्मरण तयाचे सतत करावे, शिवकार्याचे सेवक व्हावे, देव देश आणि धर्म कारणे. आणि ही कलाकृती अशीच अजरामर आहे आणि साता समुद्रापार व्हावी तेव्हा इथं कोल्हापूर अजून दंगा होईल. आणि हे मला असं वाटतं तिसरं आहे, शंभरावा तीनशेवा प्रयोग पण इथंच होईल, साता समुद्रापलीकडेही जाऊन दे. ह्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. आणि एक आहे सगळ्यात महत्त्वाचं, इंद्रजित सावंत दादा जे आहेत त्यांच्या दुर्मितीला फार मोठी किंमत आली आहे, होती पण अजूनही ती किंमत वाढली असं म्हणायला हरकत नाही.
सतीश तांदळेंच्या लेखणीला किंमत आहे.
सतीश हे वादळ आहे. सतीश तांदळे कोल्हापुरातलं तरुण वादळ आहे आणि मला असं वाटतं की सतीशने अजून ह्याच्यापेक्षा अजून चार कामं लिहिणार आहे तो, असं ते वादळ आहे आणि ते वादळ कुणीही अडवू शकत नाही. सतीशला खूप खूप शुभेच्छा. किरण माने सरांना पण खूप खूप शुभेच्छा. निहाल, सगळ्यात जमीची बाजू म्हणजे देशमाने. देशमाने हे खूप चांगला युवा संगीतकार आहे, त्याचं खूप खूप कौतुक आहे. पृथ्वीराज, सगळीच मुलं, नितीन आहे, खूप खूप सुमंत आहे आणि हा प्रवास न थांबणार आहे, कारण का ही आता पताका सुटलेली आहे आणि कुठलीही ऊन वारा पाऊस ह्याला अडवू शकणार नाही. खूप खूप शुभेच्छा.
काही गोष्टी डोक्यात जातात तर काही लोक डोक्यात जातात. कधी अंगावर शहारा येतो तर कधी डोळ्यात पाणी येतं, कधी वाहवा येते तर कधी आपसुकच छत्रपती शिवाजी महाराज की जय तोंडात येतो. कधी असं वाटतं की ह्या गाण्याच्या किंवा ही शायरीचा डप वाजला की खरोखर उठून नाचत जाऊन त्या स्टेजवर जाऊन नाचावं, असं हे नाटक आहे. म्हणजे सर्व गुणसंपन्न यात नाटकात कुठलाही नाही. आणि एक वैचारिकता जी यामध्ये मांडलेली आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अठरा पगड जातींना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली आणि ती पुढं कशी नेली, त्यामध्ये कुठलीही जात असेल, मग काही लोकांनी ते जातीवादामध्ये अडकून ठेवले, मग तो मुस्लिम समाज असेल किंवा ब्राह्मण समाज असेल, एका औरंगजेबामुळं सगळा मुस्लिम समाज नालायक होऊ शकत नाही आणि एका अण्णाजी पंतामुळं सगळा स ब्राह्मण समाज नालायक होऊ शकत नाही. ही यातमध्ये सांगलेली खरोखर गोष्ट आहे आणि खरोखर लोकांनी हे बघावं. म्हणजे राज्याभिषेकाच्या वेळी कसा छत्रपती शिवरायांना त्रास झाला आणि एक धर्मांधतेचं भूत दाखवून त्यांच्याकडून कशी माया गोळा केली गेली याचं वास्तव हे या नाटकामध्ये दाखवलेलं आहे, ते बघण्यासारखं आहे.
आज आपण दरवर्षी सहा जूनला महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावरती सादर करतो, पण तो सोहळा सादर करतेवेळी महाराजांना किती कष्ट सोसायला लागले आणि तो खरा इतिहास या सादरीकरणातून आपल्याला पाहायला मिळतोय. आज वाटलं नव्हतं की महाराजांनी काय काय आणि किती कोणकोणत्या पद्धतीचा त्रास सहन केला असेल आणि तो फक्त आपल्यासाठी. आणि आपलं जे स्वराज्य आहे, जे आज आपण आनंदाने जगतोय, ते किती सॅक्रिफायसेसनं आपल्यासमोर आलेलं आहे, हे या नाटकातनं आपल्याला जाणीव होते.
आज शिवराज्याभिषेक सोहळा अनटोल्ड स्टोरी आज बघितलं मी. सतीशने ज्या पद्धतीने लिहिलं आहे आणि किरण सरांनी ज्या पद्धतीने प्रेझेंट केले ते कमाल आहे सगळे.
महानाट्याचं संगीत दिग्दर्शन ज्यांनी केले ते ऋषिकेश देशमाने यांचे वडील. सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला आजचा हा महानाट्य कसा वाटला?
हां, फार सुंदर आहे. अत्यंत सर्व कलाकारांनी फार सुंदर काम केलेलं आहे. तसंच मी जो संगीतकार आहे त्याचा त्याचा म्हणजे वडील आहे मी त्याचा, तर सर्वांनी काम चांगलं केलेलं आहे. वर्षभर झालं याची प्रॅक्टिस चालू आहे आणि चांगली कन्सेप्ट आहे राज्याभिषेक, म्हणजे न उलगडलेला इतिहास लोकांसमोर आणलेला आहे. त्यामुळे हे नाटक भरपूर चालेल असं मला पण वाटतं आहे आणि याची सर्वांना शुभेच्छा देतो आणि याचे देशभरात आणि जगभरात सगळीकडे प्रयोग होतील अशी मी आशा बाळगतो.
ऋषिकेशविषयी काही सांगाल या या
हां, ऋषिकेश विषय म्हणजे एकतर आज्ञाधारक आहे आणि संगीतावर नितांत प्रेम आहे त्याचं. म्हणजे संगीत असलं की तो बाकीचं कुणालाही जुमानत नाही असं त्याचं आहे आणि संगीतासाठी रात्रीचा दिवस करतो असं त्याचं आहे.
धन्यवाद. कुठेतरी तुमचेही त्याच्यावर संस्कार आहेत, त्याच्यामुळेच असा ऋषिकेश आम्हाला पाहायला मिळतोय.
हां, पूर्वी तो पूर्वी तो माझ्यासोबत भजनाला यायचा, कारण मी पण भजन करतो. भजनासोबत वाजवता वाजवता त्याला वाद्यांची गोडी लागली आणि त्यानंतर आता तो पूर्णपणे मोठा झाल्यानंतर तो त्या पूर्णपणे उतरलेला आहे असं आहे.
ते मला बरं वाटतं की की इतक्या मोठ्या स्टेजवर तो इतक्या महत्त्वाची भूमिका पार पाडतोय.
होय होय, खूप आनंद झालेला आहे. एवढ्या मोठ्या बॅनरखाली आणि एवढ्या मोठ्या लोकांसमोर तो काम करतो आहे आणि इथून पुढं पण करत राहील असं मला म्हणजे वाटतं आहे की बाबा आपल्या मुलांना मोठं व्हावं, हा पण आशावाद मी बाळगतो.
धन्यवाद डीप न्यूजशी चर्चा केल्याबद्दल. धन्यवाद. Thank you.
क्षत्रिय तो सिद्ध केले. हे मुंज केली लग्न केलं, मुंज केली लग्न केलं, मुंज केली लग्न केले. हे कोडा ब्रह्महत्येचा घातला पायामध्ये, खोडा ब्रह्महत्येचा घातला पायामध्ये, खोडा ब्रह्महत्येचा घातला पायामध्ये. हे त्याचा खंड शिरणा, हे त्याचा खंड शिरणा, गादाला शब्द फुटना, वाघ अडकला पंताच्या पिंजऱ्यामध्ये.